Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
नाशिकमधल्या तपोवनाचा मुद्दा जो आहे तो राज्यभर चर्चेला जातोय. याच्यामध्ये सिने अभिनेते सयाजी शिंदेंनी महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. ते नाशिकमध्ये सुद्धा जाऊन आलेले आहेत. आपल्यासोबत स्वतः सयाजी शिंदे सर आहेत. सर, नाशिकमधल्या अनेक नाशिककरांची इच्छा आहे, विशेषतः तुम्ही तपोवनामध्ये गेलेला होतात की झाडांची कत्तल करायला नको आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय तोडगा निघावा, काय चर्चा व्हावी असं तुम्हाला वाटतं? प्रत्येक नाशिककर आज रस्त्यावरती उतरतोय, मागणी केली जाते की तपोवन वाचलं पाहिजे.
जागृत नाशिककरांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेला सपोर्ट करायला मी गेलो होतो आणि मला अतिशय भूमिका ती रास्त वाटते. ते बघून Maharashtra तले सगळे वृक्षप्रेमी, सगळे कवी, सगळे कलाकार, कॉमन माणूस हा झाडासाठी उभा राहिला आहे आणि जिथं जिथं झाडं तुटतील तिथं तिथं त्यांनी उभं राहिलं पाहिजे, अशीच आपली भूमिका आहे. पुनर्रोपण किंवा त्याच्या बदल्यात भरपाई म्हणून दहा झाडं ही निव्वळ पळवाट आहे. त्याच्यामध्ये विनाकारण खर्च खूप होणार आहे. उदाहरणार्थ की जिथं माळरान आहे, उजाड रान पडले, तिथं आता झाडं लावणार. तिथं झाडं का नाहीत? कारण ती माती चांगली नाही, पाणी चांगलं नाही, तिथं काही उगवलंच नाही ना. मग तिथं जर कुंभमेळा भरवला तर चांगलंच आहे. कुंभमेळ्याबद्दल आपल्याला आदर आहे, सगळ्या धर्माबद्दल आदर आहे, सगळ्या सणांबद्दल आदर आहे, झाडांबद्दल आदर आहे, तर माणसांबद्दल नसेल का? त्यामुळे कोणी गैरसमज करून घेऊ नये. पण जे नाशिकचा जो प्रक्षोभ आहे त्याचा आदर करायला पाहिजे. Maharashtra तले झाडाच्या संदर्भात जी जी माणसं उभी राहिली त्यांचा आदर करायला पाहिजे. मला लाखो ठिकाणून फोन येत आहेत, मदतीचे आव्हान येत आहेत, म्हणजे आंदोलन करा, आंदोलन करा हा मुद्दा नाही. मुद्दा आहे आपल्याला की झाडं वाचली पाहिजेत आणि त्याच्यातनं योग्य तोडगा काय करायचा यांनी शासनाने विचार करावा. निवडून दिलं म्हणजे तुम्ही सगळेच अधिकार तुमच्याकडे आहेत अशातला भाग नाही. सर्वसामान्य माणसाचा पण आदर राखला पाहिजे, तोडगा काढलाच पाहिजे. लवकरात लवकर यातून तोडगा कसा काढता येईल. थोडंसं नुकसान कोणी पण सहन करू शकतो, पण जी झाडं मोठी झालेली आहेत त्यांना तोडायचे, त्याच्या बदल्यात झाडं लावायचे हे फार चुकीचं आहे. म्हणजे काही मुलं मारायची आणि दुसरी माणसं माणसं मारायची आणि मुलं त्यांना द्यायची बक्षीस, असं काय होतं का? तर ते जरा गोंधळाचा भाग आहे, त्याच्यावर योग्य विचार करावा आणि शासनाने त्याच्याबद्दल चर्चा करावी, पर्यावरणाच्या लोकांचा विचार करावा, तज्ज्ञांचा विचार करावा. आणि पंधरा फुटी झाडं लावणं हे जे काय बोललं जातं ना, हे फार चुकीचं आहे. अहो पंधरा फुटं मुळं खोल जावी लागतात तेव्हा ती पंधरा फुटं झाडं वरती राहतात ना. आणि इकडून आणू तिकडून आणू का नाही? आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनं चांगली रोपं तयार का करू नयेत? त्या स्ट्रॅटजीज तयार झाल्या पाहिजेत. आणि मग कुंभमेळे भरवा, सण उत्सव साजरे करा, सगळं करा, आपल्याला त्यांना आपल्या शुभेच्छाच आहेत.
नाही मात्र सर, याचं राजकारण होताना पाहायला मिळते का की मुद्दा झाडांचा आहे मात्र त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रतिक्रिया येतात. कोणी म्हणतं की स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असं म्हटलंय की काही राजकीय पर्यावरणवादी तयार झालेले आहेत. याच्यामध्ये नक्की अंतिम सत्य काय आहे? किंवा झाडं तोडू नका हा मुद्दा खरं तर महत्त्वाचा आहे, मात्र राजकीय वळण दिलं जात आहे किंवा आरोप प्रत्यारोप होत आहेत किंवा याच्यामधून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न होत आहे असं तुम्हाला वाटतंय?
नाही, राजकारणाबद्दल आपला काय अभ्यास नाही, आपलं त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही. झाडांच्या बाबतीत राजकारण करू नका. आणि दादांनी जसं सपोर्ट केला तसं मला वाटतं BJP च्या पण काही लोकांनी सपोर्ट केला, बाकीच्या सगळ्या लोक पण सपोर्ट करतायत, सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे. आणि जिवंत झाडं एवढी वाढलेली ज्याच्यावर पशुपक्षी बसतायत, वाढली तशी वीस पन्नास पन्नास फुटी झाडं तोडायची आणि त्याच्या बदल्यात दुसरं झाडं लावायची एवढी मोठी पळवाट नका दाखवू. इतकं आता गप्प बसून चालणार नाही आपल्याला. सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, स्टँड घेतला पाहिजे, झाडं तुटता कामा नाहीत आणि कुंभमेळे झालेच पाहिजेत. यातनं विचार करा.
नाही मात्र तुमच्या पक्षाचे अध्यक्ष स्वतः अजितदादांनी जी भूमिका घेतलेली आहे, तुमचं काय बोलणं झालंय का दादांसोबत, किंवा दादांनी सार्वजनिक व्यासपीठावरती त्यांनी त्यांची भूमिका मांडली की पर्यावरण जे आहे ते वाचलं पाहिजे, मात्र आता नक्की मग पुढाकार कोणी घ्यायचा या सगळ्या प्रक्रियेमध्ये? शासनानं पुढाकार घ्यावा किंवा झाडं वाचली पाहिजे म्हणून नक्की कुणाची भूमिका याच्यामध्ये महत्वाची आहे असं तुम्हाला वाटतं?
चुकीचा निर्णय होता कामा नये, तो शासन असो नाही तर सर्वसामान्य माणसं असो, झाडांच्या बाबतीत चुकीचा निर्णय होता कामा नये. सगळी झाडं जगली पाहिजे, सगळी झाडं टिकली पाहिजेत आणि बाकी सगळं कुठेही काय झालं तर माझं काय म्हणणं नाही.
तुम्ही एकीकडे पर्यावरण वाचवा म्हणून ही भूमिका घेतलेली आहे, मात्र तुम्ही सुद्धा टीकेचे धनी बनताय. सोशल मीडियावरती तुमच्यावरती काही जण टीका करतात किंवा हिंदू संस्कृती जी आहे त्याच्या नावाने टीका केली जाते. विशेषतः गुणरत्न सदावर्ते असं म्हटले की तुम्ही स्क्रिप्ट वाचताय किंवा राजकारण करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करताय. सयाजी शिंदेंनी हिंदू संस्कृतीचा आदर जो आहे तो केला पाहिजे.
आपण आपले बरे आहोत तिथे खरे, बाकीचे लोक काय बोलतात त्यांना धन्यवाद, त्यांना त्यांना ज्यांच्यात त्यांचं लखलाभ हो, मला त्याच्याबद्दल काय बोलायचं.
एक शेवटचा प्रश्न, जर याच्यावरती चर्चा करायची झाली किंवा शासनानं बैठक घ्यायची झाली तर तोडगा काय निघावा आणि निर्णय काय व्हावा अशी तुमची अपेक्षा?
झाडं न तुटता तपोवन भूमी जी आहे ना, तिथल्या मोकळ्या जागेत काही मुख्य ऋषीमुनी असतील त्यांचे साधुग्राम तिथं व्हावं, बाकीच्या मोकळ्या जागेत बाकीच्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी आणि आनंदानं सगळे कुंभमेळे व्हावेत. फार सर्वसामान्य माणसांचा विचार व्हावा आणि झाडांचा आधी विचार व्हावा, नंतर माणसांचा व्हावा. धन्यवाद.
पाहतोय की या सगळ्या प्रकरणामध्ये शासनाची भूमिका महत्त्वाची आहे, मात्र शासनानं सुद्धा लोकांच्या भावनेचा आदर जो आहे तो केला पाहिजे अशी प्रतिक्रिया सयाजी शिंदे सरांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Sushant Raut, Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.